माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य, वाढदिवस अभिष्ट चिंतन. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, जलयोद्धा, कर्मयोद्धा तसेच विकासाचे महामेरू माननीय आमदार संजयजी कुटे, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील रामदास गौहाडे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत गोळेगाव खुर्द. सौ अर्चनाताई उमेश पांडे, उपसरपंच, ग्रामपंचायत गोळेगाव खुर्द. सौ लताताई गजानन पांडे, ग्रामपंचायत सदस्या. श्री विष्णू महादेव माटे, ग्रामपंचायत सदस्य. श्री सागर रामेश्वर पांडे, ग्रामपंचायत सदस्य.